म्हणून म्हटलं, <clears throat> चहा झाला का? आई म्हणले, तुझं का डोळं फुटलं बे? 12 खोल्याचं घर असल्यागत विचारतोयस. अरा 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 अरा. म्हणला, नाग्या म्हणतंय तीच खरं. पिक्चर मधल्यागत आपल्या आयुष्यात कधीच गंमत येणार नाही. पिक्चर मधला नट लग्न झालं की बायकोचा हात हातात घेतो आणि मळ्यातनं गाणी म्हणत पळतो. आपण बी आपल्या बायकोचा हात हातात घ्यावा आणि मळ्यातनं गाणी म्हणत पळावं. पुन्हा म्हटलं, नकोच, आपल्या मळ्यातली कुत्री नाहीत शानी, फोडून काढतील. मग म्हणला, करावं काय, बायको संग बोलावं कसं? नाग्या म्हणते तीच खरं. पिक्चर मधला नट लग्न झालं की शर्टाची बटणं तोडतो आणि देतो लांब फेकून आणि बायकोला म्हणतो, माझ्या शर्टाची बटणं काय झाली? मग बायको येते सुई घेऊन, लावते त्याच्या शर्टाला बटणं. बसतात दोघं जण गुलू गुलू बोलत, म्हणतात गाणी. आपण बी असंच करायचं म्हणला. घेतलं खुरपं, करा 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 करा, बटणं कापली, दिली फेकून, आत गेला आणि म्हणला, आय, माझ्या शर्टाची बटणं काय झाली? आई म्हणली, अरे सदा, उकती घेतल्यावर असंच व्हायचं म्हणली. थांब म्हणले, काढ तोपर्यंत ती लावते, तोपर्यंत म्हशीला आणि रेड्याला पाणी.